आराखडा आयुक्त पशुसंवर्धन यांनी सर्व जिल्हाधिकारी यांना पाठवलेला आहे. याबाबत माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 11 तारखेला VCद्वारे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आजपर्यंत आपल्या देशामध्ये एकाही बर्ड फ्लूमुळे कुठल्याही एखाद्या माणसाला झाला नसतो किंवा एकही व्यक्ती कधी आपल्याला आढळले नाही किंवा ती मृत्यू झालेली सुद्धा आपल्याला या देशामध्ये कुठेही आपल्याला आढळलेली नाही. बर्ड फ्लूबाबत अजिबात अकारण भीती गैरसमज पसरवण्यात येऊ नयेत ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आपण पाहतो की आपल्या TVच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून असे थोडा समज, अफवा, गैरसमज झाले, त्याचा नाहक त्रास खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो. पोल्ट्री व्यावसायिक असेल किंवा इतर जे काय त्याच्यावरती जे अवलंबून जे घटक आहेत त्या सर्वांना होतो. आपल्याकडे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या राज्यामध्ये, देशामध्ये जे अन्न आहे ते शिजवून खाण्याचीच पद्धत असल्यामुळं आपल्याला त्यामुळं शिजवणे कमीत कमी 100 डिग्री सेल्सिअसचं तापमान आपल्याला अन्न शिजवण्यासाठी आवश्यक असतं आणि हे विषाणू या तापमानात जिवंत राहू शकत नसल्यामुळं अंडी मांस शिजवून खाल्ल्यास बर्ड फ्लूचा कुठलाही धोका मानवास नाही. त्याबद्दल कुठे कुणीही त्या बाबतीत अफवा हे पसरू नयेत आणि त्या बाबतीत शासनाने जे मृत कोंबड्या असतील किंवा हे असतील त्यासाठी गावरान कोंबडीसाठी 90 रुपये नुकसान भरपाई म्हणून 90 रुपये दर हा निश्चित केलेला आहे. बॉयलर 2 महिन्याच्या वरती बॉयलरसाठी 70 रुपये हा नुकसानचा दर घोषित केलेला आहे. त्याचप्रमाणे 2 महिन्यापेक्षा जी लहान पिल्लं आहेत त्यांना 20 रुपये देण्याचं शासनाने हे मान्य केलेलं आहे. त्यामुळे याबाबतीत कृपा करून कुणी गैरसमज पसरू नका. आपल्या सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला, सोलापूर जिल्हा शहरामध्ये आणि 11 तालुक्यामध्ये आपण सर्वे केलेला आहे. साधारणतः 543 नमुने जिवंत पक्ष्याचे हे आपण पाठवलेले आहेत. आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण 27 लाख पक्षी हे आहेत. त्यामध्ये 12 लाख अंडी आणि 12 लाख आणि 6 लाख असे 18 लाख अंडी आणि 9 लाख बॉयलर पक्षी हे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत. आणि मंगळवेढा, मला वाटतं मंगळवेढामध्ये 9 पक्ष्यांचा मृत्यू झालेला आहे. ते काय पण तो काय मृत्यू हा बर्ड फ्लूने झाला का त्या बाबतीत आपण ते शॅम्पल त्या बाबतीत पाठवलेलं, परंतु त्यात मंगळवेढ्याचा मला कदाचित त्यामुळे अनेक परत अनेक असं मी मंगळवेढा म्हणल्यानंतर परत अजून कोणाचा तरी गैरसमज होईल. बर्ड फ्लूचा कदाचित त्याचा संबंध नसावा, पण तरीसुद्धा आपण एक दक्षता, एक काळजी म्हणून ते शॅम्पल आपण पाठवलेले आहेत. आणि मला वाटतं सगळेच आपलं सगळे डिपार्टमेंट आपण आपला हिप्परगी तलाव असेल, उजनी असेल, वन विभागातली जंगलं असतील किंवा जिथं जिथं पाणथळ जागा आहेत तिथला सगळ्याचा सर्व पशु अधिकारी दिवसातून आपले सगळे दिवसातून त्या ठिकाणी एकदा तरी जाऊन तिथं चक्कर मारतात, तिथं काय पक्षी वगैरे मृत झालेत का, तिथं तिथं हे करा त्या बाबतीत तो ते निश्चित प्रकारे तिथं रोज तिथं सर्वजण लक्ष ठेवून आहेत.